नमस्कार मी पंजाब सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर धुळे नंदुरबार नाशिक नाशिक आहिल्यानगर वैजापूर गंगापूर म्हणजे या भागामध्ये आणखी दोन तीन दिवस थोडं पावसाचं वातावरण आहे म्हणजे एक तारखेपर्यंत जळगाव जिल्हा जळगाव जिल्हा बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर धुळे नंदुरबार नाशिक कळवण या भागामध्ये आणखी दोन तीन एक ऑगस्टपर्यंत असंच पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज करायचा मग राज्यात मध्ये आता तुम्हाला सांगायचं झालं तर सर्वप्रथम आणि त्याच्यानंतर आज यवतमाळ देखील म्हणजे एकोणतीस तारखेला यवतमाळ नांदेड या भागात देखील आदिलाबाद धनमाबाद थोडंफार पावसाचं वातावरण राहणार आहे खूप काही मोठा राहणार नाही पण पाऊस थोडा सध्या राहणार आहे आणि ठिकठिकाणी काही काही ठिकाणी सूर्यदर्शन देखील होणार आहे म्हणून हा राज्यात सांगायचं झालं तर जवळपास मध्ये आठ ऑगस्ट पर्यंत राज्यात काय होणार आहे हवामान कोरडं राहणार आहे जास्त असा मोठा काही पाऊस येणार नाही हो म्हणून काही चिंता करायची गरज नाही सांगायचं झालं तर ता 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 आठ तारखेच्या नंतर नऊ तारखेला म्हणतं काय झालं की सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा त्याच्यानंतर सांगली जिल्हाचा काही भाग त्याच्यानंतर इकडं लातूर जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यात आणखीन काही भागामध्ये मग नऊ तारखेच्या दरम्यान एकदा आणखीन परत एकदा नऊ नऊ दहा ऑगस्ट दरम्यान ती भागामध्ये दक्षिण महाराष्ट्राकडे एक पाऊस येणार आहे म्हणून हा दर लक्षात पण राज्यात सांगायचं झालं तरी सध्या तरी आठ ऑगस्ट पर्यंत हवामान हो कोरडत राहणार आहे म्हणजे एवढा काही मोठा पाऊस नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही फक्त राज्यात मध्य प्रदेशचे जे लगत जे दे दिल्ली येत मध्य दिल् प्रदेश मध्य प्रदेश आणि गुजरातच्या लगत नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा अकोला अकोट हे भाग जे पट्टी त्याच्यामध्ये आणखी समजा एक ऑगस्ट पर्यंत एक ऑगस्ट दोन हजार पर्यंत पंचवीस पर्यंत थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा जल्ला काय ते सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेशमध्ये असा काही खूप काही असं मोठा पाऊस राहणार नाही फक्त सध्या मात्र थोडा तर पाऊस राहणार पा। पा। आहे म्हणून गेलं लक्ष येतं त्याच्यानंतर कोल्हापूरपासून ते सांगलीपर्यंत कोल्हापूर कोल्हापूर सांगली त्याच्यानंतर त्याच्यानंतर निपाणी कर्नाटकमध्ये निपाणी बेळगाव निपाणी बेळगाव या भागामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर म्हणजे सरीर सरीर गेली म्हणजे असा ती पट्टा डायरेक्ट नाशिक पर्यंत साता म्हणजे रायगड रत्नागिरी इगतपूर पर्यंत त्या पट्ट्यामध्ये काय होईल सरीवसरी आशा दहा दहा मिनिटाच्या पाच मिनिटाच्या आशा सरीवसरी येत राहते म्हणून ते लक्ष देत